11 वाजलेत आणि ह्या मॅडमचा काय उद्योग चाललाय तुम्हाला सांगू का? मॅडम, ह्या ज्या मॅडम तुम्हाला आता झोपल्याची ऍक्टिंग करतात, माझा जसं कॅमेरा बघितला तसं त्या झोपायची ऍक्टिंग करतायत. अचानक उठल्या आणि हे फूल घेतलं आणि आता मला असं वाटतं तुम्ही काय करत होता मॅडम? ह्या आहेत ना काउंट करत होत्या किती येते <laughs> पाकळ्या किती आहेत त्याला. काय करत होती खरं सांग. <laughs> काय करत होती स्वरा, खरं सांग याचं किती मोजलेत ते? BTS बघा, BTS. ही स्वरा आहे का ग?
नाही.
मग कोण आहे?
काय माहिती.
स्वरा नाही ना?
नाही.
स्वराची केस तर मोठी आहे. मग कोण आहे?
काय माहिती.
आता स्वराने भिंतीला आहे ना आमच्या ब्लॅकबोर्ड बनवून ठेवलेला आहे, भिंत नाही ठेवली ती शिल्लक. भिंतीचा तसा पण कलर उडालेला आहे, कलर करायची तिने मला गरजच नाही ठेवलेली. <laughs> हे काय स्वऱ्या? मांजर. आणि ही BTS girl, तिला कलर करून करून अख्खा कलर संपवलाय बाईनी. उठा, तुमचं काम करा. काय करत होत्या? मोजून झालं? किती मोजल्या पाकळ्या? खरं सांग स्वरा, खरं सांग, पाकळ्या किती मोजल्या खरं सांग.
<laughs>
पाकळ्या मोजितात झोपेतून उठून, कारण त्यांना झोप येत नाही.
जा ना तू.
झाल्या मोजून? खरं सांग, खरं सांग किती झाल्या मोजून?
जा ना, जा ना.
मोजून किती झाल्या आतापर्यंत? किती मोजल्या? 100?
30.
30. प्रत्येक फुलाच्या. आता मला वाटतं देवाचा सगळा हार काढते काय नो आणि तेच करीत बसते. मोजणं चालू आहे बरं का. किती झाले स्वरात? 30 झाले होते. पुढं किती झाले? किती झाले?
अर्ध्या मोजल्या बाबा.
किती झाले?
50.
सगळं मोजायचंय?
नाही.
देवाचा हार पण काढायचा आहे का? त्या हारातले पण मोजायचे का?
नाही. नाही.
पण असं काय झोप नाही येत तुला?
नाही.
तर तिच्या डोक्याच्या वरती ती पोर आहे. मी व्हिडिओ काढते.